नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. मालेगावचा म्हैस बाजार हा दर शुक्रवारी बाजार भरतो. बाजार आठ नऊ वाजेपासून भरायला सुरुवात होऊन जाते, तर आपल्याला एक दोन वाजेपर्यंत पाहायला भेटतो. थंडीचे दिवस आहे मित्रांनो, त्यामुळे हा बाजार आपल्याला एक दोन वाजे दोन वाजेपर्यंत सध्या पाहायला भेटतोय. उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त मित्रांनो हा बाजार आपल्याला बारा एकपर्यंत पाहायला भेटतो. इथं दोन तीन महिने पास महिनेपासून तर सात आठ महिनेपर्यंतच्या लागण म्हशी जास्त पाहायला भेटतील. हा लागण म्हशींसाठी खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. दुधाच्या पण म्हशी असतात मित्रांनो, पण त्या कमी असतात तिथं बाजारात. जास्त करून आपल्याला लागण म्हशीच पाहायला भेटतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान बनवलेला आहे. तुम्हाला पूर्ण बाजार दाखवलेला आहे, बाजारात कशा म्हशी आलेल्या आहे पूर्ण बाजार असा दाखवलेला आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
पाच महिने सीधा बोलो. दूध जिसको है चार चार लीटर. दादा, जंगल का माल अपना क्वालिटी का माल हो, चाइना का माल नहीं है.
कोणाची म्हैस?
आपले तीस लिटर दूध देते म्हैस निवड पाड्या.
तीस लिटर.
हा.
किती महिन्याचे रे?
चार महिन्याची का?
सोडू का?
सोडा सोडा हो.
म्हैस सोड.
असे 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 येऊ दे. वड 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 वड.
पाय म्हैस, पाय म्हैस. इथं जावं, इथे बरा.
हे असे पुढे.
बोल माझे जुने वांदे.
किती वेताची?
तीन महिन्याची.
आता तीन महिन्याची. वेत वेत दुसऱ्या वेताची पार्टी का? तीन महिन्याची का? काय किंमत आहे?
बोल रे, किंमत बोल रे.
हाँ,
वीडियो बना आपने वीडियो मैंने तो
एक म्हैस कितनी बड़ी है?
क्या कीमत है?
तीन लाख.
अरे देने की बोल.
अढ़ाई लाख में देंगे फाइनल.
अढ़ीस में देने की फाइनल.
देने की बोल, देने की.
तर मित्रांनो, मालेगावचा म्हैस बाजार हा लागण म्हशींसाठी खूप प्रसिद्ध बाजार आहे. इथं तुम्हाला दोन तीन महिन्यापासून तर आठ महिन्यापर्यंत लागण म्हशी पाहायला भेटतील. जास्त करून इथं व्यापाऱ्यांच्याच म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. लागण शेतकऱ्यांच्या म्हशी इथं नसतात. आणि ज्या दुधाच्या म्हशी त्या पण इथं आपल्याला इथं व्यापाऱ्यांच्याच पाहायला भेटतील. शेतकऱ्यांच्या मोजक्या म्हशी आलेल्या असतात मित्रांनो इथं. इथं जास्त करून तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील, दुधाच्या म्हशी कमी आलेल्या असतात. हेच व्यापारी तुम्हाला धुळे बाजार, चाळीसगाव म्हैस बाजार आणि वरखेडी म्हैस बाजार या तिघी चौघा बाजार बाजारात तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो व्यापारी. इथं जास्त करून आपल्याला जाफराबादी, म्हैसाणा आणि गावरान म्हशी पाहायला भेटतील. मुरा वगैरे आपल्याला मालेगावच्या बाजारात पण पाहायला भेटत नाही मित्रांनो, आणि धुळे बाजारात पण आपल्याला जाफराबादी म्हशी पाहायला भेटतात. तर इथं मोठमोठल्या लागण म्हशी आलेल्या असतात मित्रांनो. पंधरा पंधरा वीस वीस लिटरवाल्या म्हशी असतात या. इथं तुम्हाला पुढं जेव्हा आपण बाजारात येतो मित्रांनो, तेव्हा इथं तुम्हाला इथं दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील. हे टिंगरीचे व्यापारी मित्रांनो, त्यांच्या म्हशी या. तर इथं तुम्हाला पूर्ण दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. तर चला मग मित्रांनो, भेटूया उद्याचा बाजार चाळीसगाव बाजारात.